यावर्षी 2024-25चा खरीप हंगाम आता लवकरच सुरू होतो आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी जे पाऊस पाण्याचा जो अंदाज IMDकडून आलेला आहे किंवा जागतिक संघटनांच्याकडून आलेला आहे, तो मान्सूनचा पाऊस साधारणपणे आपल्या विभागात 106% पडेल, परंतु तो पडण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी हा कमी जास्त असणार आहे. खरीप हंगाम सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर खरीपामध्ये जशी धान्याची पिकं येतात, तृणधान्याची पिकं येतात, त्याचबरोबर बागायत पिकंही खरीपामध्येच मोडली जातात. उदाहरणार्थ हळद, आलं किंवा ऊसाची लागवड, बटाट्याची लागवड ही पिकं येतात. पण या सर्व पिकांना अतिशय चांगला पाऊस लागतो आणि पावसामध्ये मध्ये थोडासा खंड लागतो. या दृष्टीने जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत मेहनत मशागत फारशी केलेली नाही, कारण मान्सून पूर्व पाऊस सगळीकडं आत्ताच नुकता कुठं झालेला आहे, मशागतीचं काम सुरू आहे. त्याचबरोबर आत्ता गेली 2-3 महिने निवडणुकामध्ये गेल्यामुळं बरेच शेतकरी अजूनही आणि व्यापारी त्या अडचणीत आहेत पैशा पाण्याच्या, आणि बँकांची आत्ता कुठं कमं मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे ऊसाला 1.5 लाख रुपये हेक्टरपर्यंत त्यांनी मंजूर करायचं ठरवलेलं आहे. तर या एकूण परिस्थितीमध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांना तयारी करावी लागेल, ती मेहनत मशागतीची तयारी करावी लागेल. आता बैल नाहीत, ट्रॅक्टरच्या साह्यानं मशागत करायची म्हटलं तर त्यासाठी रोखीचा पैसा लागेल आणि तो पैसा देण्याची व्यवस्था शासनाने आणि बँकांनी आणि सहकारी संस्थांनी केली पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे खतं घेऊन ठेवली पाहिजेत, बियाणं घेऊन ठेवलं पाहिजे. अत्यंत कळीचा मुद्दा आहे तो दर्जेदार बियाणं मिळणं. याच्यामध्ये सोयाबीन आहे, भुईमुग आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, अशा प्रकारचं सगळं जर बियाणं आपण पाहिलं तर हे बियाणं या सगळ्या परिस्थितीमध्ये अत्यंत कठीण परिस्थिती आहे बियाण्याची आणि ते बियाणं चांगल्या पद्धतीचं मिळवलं पाहिजे. अनेक व्यापारी बियाण्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक करतात. मराठवाड्यामध्ये तर आत्ता सोयाबीनच्या बियाण्यासाठी हाणामारी सुरू झालेली आहे. म्हणून माझा शेतकऱ्यांना निश्चितपणे सल्ला राहील की ताबडतोब तुम्ही चांगलं बियाणं, दर्जेदार बियाणं, भात असेल, ज्वारी असेल, सोयाबीन असेल, भुईमुग असेल ते मिळवा. त्याचबरोबर ऊसाची रोपं आणि ऊसाचं बियाणं, हळदीचं बियाणं हे मिळवलं पाहिजे. तिसरा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की पाऊस पडल्याबरोबर मजुरांची टंचाई निर्माण होईल, तेव्हा शेतकऱ्यांनी स्वतः काम करून आपल्या शेतामध्ये पेरणीचं काम उरकलं पाहिजे. पेरणीसाठी आता ट्रॅक्टरची सोय झालेली आहे, परंतु पेरणी जर वेळेवर झाली नाही, मृगनक्षत्रात पेरणी झाली नाही तर पुढं पिकाचं उत्पादन हे कमी येतं आणि म्हणून त्यासाठी मृगनक्षत्रात म्हणजे 7 जूनपासून 21 जूनपर्यंत पेरणी जर चांगला पाऊस झाला तर केली पाहिजे.
त्यानंतरचा जो भाग येतो तो शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या दृष्टिकोनातून पिकाचं संरक्षण, मग त्याची भांगलणी, वखरणी वगैरे वगैरे सगळं आहे, औषध फवारण्याचा भाग आहे, तो पुढे होत राहील. परंतु या स्टेजला अत्यंत महत्त्वाचं जर काय असेल तर मेहनत मशागत, बियाण्याची आणि इतर सगळी जुळवाजुळव, मजूर नसतील तर यांत्रिकरणाच्या साह्यानं पेरणी करणे आणि हे सगळं करत असताना साधारणपणे जुलै 1पर्यंत हे सगळं पूर्ण झालं पाहिजे. कारण जुलैपर्यंत एकदा मृग नक्षत्र संपल्यानंतर जमिनी गार होतात आणि घात वाफ आपण ज्याला म्हणतो, म्हणजे जमीन गरम असली पाहिजे, त्याच्यातनं पाऊस पडला की वाफा निघाल्या पाहिजेत, तेव्हाच पिकाची उगवण अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. मी शेतकऱ्यांना सल्ला देईन की पाऊस कदाचित विखुरलेला असेल, कमी जास्त असेल, परंतु त्यांना घाबरून जाण्याचं काय कारण नाही. यावर्षी पाऊस चांगला होणार आहे, निश्चितपणे होणार आहे. यावर्षी आता आपल्याला अधिक तांत्रिक सहकार्य हे शासनाकडून मिळत चाललेलं आहे. याच्यामध्ये ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी आहे, त्याचबरोबर मजुरावरती काय उपाय काढलेले आहेत सरकारने आणि शेतकऱ्यांनी, विद्यापीठांनी. या सगळ्या बाबी पाहिल्या तर निश्चितपणे खरीप हंगाम हा अतिशय चांगला व्हायला काहीच अडचण येणार नाही. तरी परंतु शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतात राबलं पाहिजे, वेळेवरती मेहनत मशागत केली पाहिजे, पिकाचं संरक्षण केलं पाहिजे. म्हणून मी आपल्या वाहिनीच्या मार्फत शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या बाबतीत शुभेच्छा देतो. पाऊस निश्चित चांगला होईल, तो व्हावा असाही शुभेच्छा देतो आणि थांबतो.